भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे.
भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे.
भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे.
भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे.
भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे.
भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे.
भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे. भावना व्यक्त करणं हे चांगलं असतं. माझ्या भावना व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. मी माझ्या आयुष्याला मोकळेपणाने सामोरं जात आहे. मला माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तो माझा अधिकार आहे.